ठाणे महापालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांच्या निधनाबद्दल मंत्री दीपक केसरकर यांनी दुःख व्यक्त केले. त्यांच्या कुटुंबियांची आपण भेट घेतली असून त्यांचं सांत्वन केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांचा दर्जावाढ संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनांच्या अनुषंगानं पुण्यात कार्यवाही सुरू केली असल्याचीही माहिती दिली आहे. दर्जावाढ अभियान देखील सुरू केलं असून याच संदर्भात मुख्यमंत्र्यांना माहिती देण्यासाठी त्यांची भेट घेतल्याचं त्यांनी सांगितलंय. संजय राऊत आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या वेषांतरावर टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय, ते काहीही बोलतात, महाराष्ट्राला माहीत आहे की काहीतरी विधानं करायची आणि लोकांची दिशाभूल करायची हेच त्यांचं काम असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मंत्री दीपक केसरकर यांनी नवीन राज्यपालांविषयी सकारात्मक भावना व्यक्त करत याआधी देखील बऱ्याच पदांवर कार्यरत होते, त्यांनी खूप काम केले, त्यामुळे आता देखील ते नक्कीच चांगलं काम करतील असं त्यांनी सांगितलं.
इथं नैबागकर म्हणून जुने नगरसेवक होते, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असं साई मंदिर इथं बांधलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कुटुंबियांना सांत्वनपर मी भेट घेतली आणि लवकरच त्यांचं पार्थिव साई मंदिरमध्ये ठेवणार आहे. विद्यार्थ्यांच्या दर्जावाढीच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी काही सूचना दिलेल्या होत्या, त्याची अंमलबजावणी आम्ही मी पुण्याला मीटिंग घेऊन ऑलरेडी सुरू केलेलं आहे आणि दर्जावाढ अभियान सुरू केलेलं आहे आणि त्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी आलेलो आहे.
सर, संजय राऊत म्हणतायत की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे वेश बदलून अ, शहांची भेट घेत आहे दिल्लीत जाऊन.
एक बघा, ते काहीही बोलतात, महाराष्ट्राला माहिती आहे की हे सगळं नेहमी काहीतरी विधानं करायची आणि लोकांची दिशाभूल करायचं, हा जो त्यांचा प्रयत्न संपूर्ण महाराष्ट्राला माहिती झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही.
ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक आणि वर्तकनगर प्रतिशिर्डी साईबाबा मंदिर समितीचे संस्थापक बळीराम उर्फ बळीभाई नईबागकर यांचं काल अल्पशा आजारानं ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात दुःखद निधन झाले. मृत्यूसमयी ते ऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात दोन मुलं, दोन मुली, सुना आणि नातू असा परिवार आहे. समाजकारण आणि राजकारण याची गल्लत न करता सामाजिक जीवनात नेहमीच बळीभाई यांनी सर्वांसमोर आगळा आदर्श ठेवला होता.
त्यांच्या निधनानं ठाण्यात शोककळा पसरली आहे. आज त्यांचं पार्थिव वर्तकनगर येथील साईबाबा मंदिर परिसरात अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार संजय केळकर, प्रताप सरनाईक, निरंजन डावखरे, माजी आमदार रवी फाटक, माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेवक हणमंत जगदाळे, हरिमाळी, विक्रांत चव्हाण, राजू फाटक, भास्कर बैरीशेट्टी, छाया राव, विमल भोईर, बळीभाईंचे चिरंजीव, श्री साईनाथ सेवा समितीचे कार्याध्यक्ष मंगेश नईबागकर, मिलिंद नईबागकर यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक, साई भक्त तसंच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून राज्यात महिलांवरील अत्याचारात प्रचंड वाढ होऊ लागली. याविरोधात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक झाला असून ठाण्यात जोरदार निदर्शनं करून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली. डायघर येथे एका मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे या महिलेवर तीन पुजाऱ्यांनी बलात्कार करून नंतर तिची हत्या केली, तर उरण येथे एका यशस्वी शिंदे या तरुणीची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. गुन्हेगारांना पोलिसांची भीतीच राहिली नसल्यानं असे प्रकार घडत असल्याचा आरोप करत डॉक्टर जितेंद्र आव्हाड तथा प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या मार्गदर्शनानुसार ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा ऋता आव्हाड, ठाणे शहर अध्यक्षा सुजाता घाग, कार्याध्यक्षा सुरेखा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी महिलांनी राज्य सरकारच्या निषेधार्थ घोषणा देऊन हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, महिला संरक्षणाचं धोरण राबवता येत नसल्यानं मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. अक्षता म्हात्रेच्या कुटुंबातील सदस्यांची भेट घेतल्यानंतर असं जाणवलं की पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याचं ऋता आव्हाड यांनी सांगितलं. पोलिसांच्या तपासाकडे पाहता त्यांची कीव येते. निवडणुका आल्यानं लाडकी बहीण योजना आणली असेल तर निवडणुकांकडे पाहून बहिणींना सुरक्षा द्यावी. अक्षताचे मारेकरी सापडले असले तरी यशस्वीचा मारेकरी मोकळा आहे, त्यालाही जेरबंद करावं आणि लवकरात लवकर शिक्षा द्यावी अशी त्यांनी मागणी केली. तर सुजाता घाग यांनी या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा द्यावी, जेणेकरून दुसऱ्या कुणाचंही असे गुन्हे करण्याची हिंमत होणार नसल्याचं सांगितलं. या आंदोलनात माजी नगरसेविका अपर्णा साळवी, आरती गायकवाड, प्रदेश प्रवक्त्या रचना वैद्य, प्रदेश प्रतिनिधी शशी पुजारी, मनीषा करलात, माधुरी सोनार, प्रियंका सोनार, युवक अध्यक्ष विक्रम खामकर, कार्यकर्त्या आणि जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, गजानन चौधरी, सचिन पंधरे, हिरा पाटील आदीही सहभागी झाले होते.
त्यावरून दिसून येते.
हो, अजिबातच नाही आहेत, कारण आता पूर्वीपेक्षाही असा ट्रेंड झाला आहे हल्ली. रोज दर आठवड्याला असा काहीतरी एक विचित्र घटना घडते ज्याच्यामध्ये नुसतं म्हणजे शारीरिक अत्याचार कडून नाही थांबत आहेत लोक, कसला तरी सूड उगवल्यासारखं त्यांना मारल्याशिवाय गुन्हेगारांना म्हणजे काही मला वाटतं शांती मिळत नाही आहे. आणि ही जी एक मानसिकता आपल्या समाजात फोफावते ती खूपच वाईट आहे, आपल्या येणाऱ्या पिढ्यांसाठी वाईट आहे. ह्याच्यावर खूप अभ्यास व्हायला हवा आहे की असा समाज का झाला आहे. पोलीस देखील बऱ्याचशा वेळेला खूपच संशयास्पद भूमिका निभावतात. हे आता मी मगाशी पण सांगितलं की अक्षताच्या नातेवाईकांनी सांगितलं त्यांना नीट माहिती दिली जात नाही आहे डायघर पोलीस स्टेशनकडून. त्याच्यामुळे जे काही आरोप आज पोलिसांवर होत आहेत ना ते खूप लाजिरवाणे आहेत. म्हणजे ते जे काय मला पोलिसांबद्दल सांगत होते ते ऐकून मला गृह खात्याची कीव आली की इतक्या वर्षांनी आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळून झाले आहे, पण दिवसेंदिवस पोलिसांबद्दलचे जी जे काही विचार आहेत साम सामान्य जनतेचे ते अतिशय वाईट आणि भयावह आहेत. म्हणजे जर ज्यांनी लॉ अँड ऑर्डर मेंटेन करायला पाहिजे त्याच्याचवर जर जनतेने सांगितलं की ह्यांच्यावर विश्वास ठेवून काही उपयोग नाही आहे, तर हे फारच वाईट परिस्थितीकडे आपण चाललो. We are we are I think going towards anarchy you know.
काय वाटतं, मणिपूर नंतर या ठिकाणी देखील अ, अशा प्रकारचे अ, वारंवार प्रकार होत आहेत, त्यामुळे कुठं ते गृह खात्याने पाहिजे तसे अ, नजर ठेवणं गरजेचं आहे.
मणिपूर चे जे जे इन्सिडन्सेस झाले ना ते थोडेसे पॉलिटिकली आणि रिलिजियसली मोटिवेटेड होते, पण हे जे काय इंडिव्हिज्युअली आज जे काय दिवसा उजेडी होत आहे, म्हणजे आता शनिवारी अक्षदा मिसिंग झाली आणि मंगळवारी तिचं जेव्हा जिथे तिची बॉडी सापडली आहे ती जागा खूप आतली अशी नव्हती, जिथे लोकांचा वावर होता अशी ती जागा होती. म्हणजे असं म्हणायचं आहे का पोलिसांना की तीन दिवस ते तिची बॉडी तिथेच होती किंवा त्यांना C C T V footage दाखवलं गेलं नव्हतं जेव्हा मी गेले त्यांच्या घरी तेव्हा मागच्या आठवड्यात. नंतर बऱ्याचशा गोष्टी ज्या कुटुंबांना संशयास्पद वाटतात.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करताना नागरिकांना पर्यावरणस्नेही गणेशमूर्ती तसंच सजावटीचं साहित्य उपलब्ध व्हावं यासाठी ठाणे महानगरपालिकेनं आयोजित केलेल्या पर्यावरणस्नेही गणेशमूर्ती प्रदर्शनात ठाणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक एकोणीस विष्णुनगर नौपाडा येथे आयोजित केलेलं हे प्रदर्शन चार पर्यंत सुरू राहणार आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते आणि आमदार संजय काका यांच्या उपस्थितीत शनिवारी या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त अनघा कदम, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक यांच्यासह पर्यावरण कार्यकर्ते आणि प्रदूषण नियंत्रण विभागाचे कर्मचारी, पर्यावरणप्रेमी नागरिक उपस्थित होते. शहरात प्रभावीपणे पर्यावरणपूरक गणेशोत्सव संकल्पना राबवताना नागरिकांनी पर्यावरण स्नेही सजावटीचं साहित्य पाहता यावं आणि सुलभ खरेदी करता यावी हा या प्रदर्शनाचा उदात्त हेतू आहे. शाडू माती, लाल माती आणि गाईचं शेण, पुठ्ठ्याचा लगदा, शेतातील माती आणि झाडपाल्यापासून तयार करण्यात आलेल्या सुबक गणेश मूर्ती हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. या व्यतिरिक्त चटईपासून बनवलेले सजावटीचं साहित्य, पर्यावरणस्नेही मखर, कापडी मंडप झालर, फायबरपासून तयार केलेली चलचित्र या प्रदर्शनात नागरिकांना खरेदी करता येणार असून एकूण पंचवीस स्टॉल या ठिकाणी उभारण्यात आले आहेत. या प्रदर्शनास नागरिकांनी भेट देऊन हा उपक्रम यशस्वी करावा. तसंच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचा वापर टाळून पर्यावरण स्नेही मूर्ती आणि सजावटीच्या साहित्याचा वापर करून जलप्रदूषण रोखण्यास पालिकेस सहकार्य करावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या महिला आघाडीतर्फे महाराष्ट्रात घडत असलेल्या महिलांवरील अत्याचाराचा पत्रकार परिषद घेत निषेध करण्यात आलाय. काळी फीत लावत हा निषेध त्यांनी नोंदवलाय. यावेळी माजी खासदार राजन विचारे यांच्या पत्नी आणि माजी नगरसेविका नंदिनी विचारे यांनी महाराष्ट्राचं बिहार आणि मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही, दोषींना आमच्या हातात द्या, आम्ही काय ते त्यांना शिक्षा करतो असं सांगितलं. अनेक योजना मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात येत आहेत, मात्र महिला सुरक्षित नाही त्याचं काय असा सवालही त्यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर महिला आघाडीच्या महिला विभाग संघटिका ज्योती कदम यांनी मुंबई आणि महाराष्ट्र आता सुरक्षित नसल्याचं सांगत थेट आकडेवारी जाहीर केली. रोजची घटना आपण बघत गेलो तर उत्तर प्रदेश, दिल्ली, मुंबई सुरक्षित नाही. मुंबईत गेल्या महिन्यात दोनशे सव्वीस बलात्काराचे गुन्हे दाखल झाले, तर ठाण्यात एकशे अठरा आणि पुण्यात एकशे बारा बलात्काराचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सिलेंडरचे दर कमी केले, लाडक्या बहिणींसाठी अनेक योजना देखील काढल्या, मात्र लाडकी बहीण सुरक्षित कधी राहणार असा सवाल शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीतर्फे यावेळी विचारण्यात आला. संसदेच्या पहिल्याच अर्थसंकल्पीय भाषणात ठाण्याचे खासदार नरेश
घटना घडत आहेत. तुम्ही मागील काही दिवसांपूर्वी निषेध आंदोलन केलं होतं आणि आज पुन्हा तीच वेळ आलेली आहे. काय सांगाल संदर्भात?
वारंवार आंदोलन केली, निवेदनं दिली, पोलिसांना दिलं, तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांना दिलं, पण काही कुठेही गुन्ह्याचा चढता जो आलेख आहे त्याच्यामध्ये काहीही कमी नाही आहे, वाढताच आलेख चाललेला आहे. काल परवापासून तर ह्या सगळ्या गुन्ह्यांनी अगदी तीव्र त्याचं स्वरूप धारण केलेलं आहे. तर कुठेतरी आणि अत्याचाराचा एवढं परिसीमा गाठलेली आहे, एवढं विकृत त्या मुलीचा जो त्याची हत्या केलेली आहे, अक्षता म्हात्रे आहे, यशस्वी शिंदे आहे, त्याचं गुन्ह्याचं स्वरूप बघितलं तर अक्षरशः संतापाची संतापाने चीड निर्माण होते. आणि कुठेतरी एवढी आंदोलनं केली, निषेध केला त्याचा, तरी कुठेही सरकारच्या कानावरती काही आमचा हा पोचत नाही, आवाज पोचत नाही आमच्या महिलांचा. तर आज निषेध, तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही सर्व ठाणे जिल्हा महिला आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि महिला म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांची सध्या लाडकी बहीण योजना चालू आहे, पण त्या बहिणी, लाडक्या बहिणीसोबत किती लाडक्या मुली आहेत, तरुण मुली आहेत, लाडक्या आई आहेत, जे आपली वरळीला जिचा हे झालं हिट अँड रन प्रकरण, कावेरी नाखवा, इतकं भयंकर तिची म्हणजे हत्याच म्हणता यायला पाहिजे त्याला. अशा नराधमांना ते मोकाट सुटलेले आहेत, पैसे भरून, पैशाचा आणि राजकीय सत्तेचा दबाव असून हे सगळे आरोपी मोकाट फिरतात आणि पुन्हा दुसऱ्या गुन्ह्याला हजर होत आहेत.